Smart Ahmednagar News.
आज सासवड नगरपालिका 2025 महाविकास आघाडीकडून थेट नगराध्यक्ष पदासाठी अभिजित मधुकर जगताप उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अध्यक्ष विजयदादा कोलते, सुदामप्पा इगले, माणिकराव झेडे तसेच प्रदीप शेठ गिरमे, राजेंद्र ताकवले, मनोहर तात्या जगताप, राहुल गिरमे, पै विनोद जगताप, श्यामकांत भिंताडे, राजेंद्र जगताप, आरिफा तार व सर्व आज माजी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
मित्रो, सासवड नगरपालिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं अभिजित मधुकर जगताप यांना उमेदवारी दिलेली आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये हा प्रयोग सुरू आहे. युतीच्या विरोधात महाविकास आघाडी लढणार असं चित्र होतंय. माघारीच्या नंतर हे चित्र राज्यामध्ये अधिक स्पष्ट होईल. मला सांगायला आनंद वाटतो की शरदचंद्रजी पवार पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्यानं बारामती लोकसभा मतदारसंघात आम्ही जितक्या लोकांना एकत्रित करून लढता येईल तितक्यांना बरोबर घेत आहोत. आपल्या पवार साहेबांचा पक्ष, उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष, त्याचबरोबर सोनियाजी आणि राहुलजींचा काँग्रेस पक्ष याच्याशिवाय पुणे जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन विकास आघाडी मदत करीत आहे. यशवंत सेनेची मदत होते. रिपब्लिकन पार्टीचा एक गट या महाविकास आघाडीला मदत करतोय आणि काही ठिकाणी स्थानिक पातळीवर मनसेचाही आपण विचार करतोय. हे सगळेजण एकत्रित लढून घवघवीत मतानं आमचा उमेदवार विजयी होईल अशी मी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.